महाराष्ट्र ज्योतिष परिषद मुंबई यांच्या वतीने माहे फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या ज्योतिषशास्त्री पदवी परीक्षेचा निकाल परिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आला आहे. या परीक्षेत सोलापूर येथील भास्कराचार्य ज्योतिष मंडळाने उल्लेखनीय यश संपादन केले असून मंडळाचे एकूण 15 विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. या विद्यार्थ्यांना मंडळाचे अध्यक्ष तुषार कुलकर्णी, जगदीश कारंजकर, माधव कुलकर्णी, अजिता बोरगावकर, हरिकृष्ण नल्ला, राघवेंद्र अरकाल, सुरेश मोहिते, JP Swarnakar यांचे मार्गदर्शन लाभले. मंडळाच्या परीक्षा विभागात प्रमुख कीर्तिलक्ष्मी अत्रे, सचिवा अंजली लंके, मधुरा कुलकर्णी, नाना फटाले, सिद्धलिंग बेलपत्रे, गुरुशांतय्या स्वामी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या परीक्षेत मंडळामध्ये विलास आधेली, संतोष चिनगे, वैशाली नंदर्गी हे अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने विशेष श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. तर इतर यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये रुपाली साळुंखे, मोहिंदर सादुल, मल्लेशम सामल हे विशेष श्रेणीत, तर नरेश गालपल्ली, विनोद कोंडा, महेश बोडा, वैनतेय जोशी, प्रवीण रोंगे, दीपक दुपडे, यश पांडे हे प्रथम श्रेणीत, तसेच राजू ताला, महेश मेरगू हे द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. मंडळाच्या या यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व ज्योतिष अभ्यासकांकडून अभिनंदन होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन. रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.